महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत नाशिक जिल्ह्यात 69.12% मतदान झाले असून जिल्ह्यातील 15 विधानसभा मतदारसंघातील शनिवार 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. यासाठी 15 मतमोजणीच्या ठिकाणी आवश्यक तयारी झाली असून जिल्हा प्रशासन सज्ज आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी दिली आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे, तहसीलदार श्याम वाडकर यांच्यासह माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते. पाहुयात काय म्हणाले जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा.
nashik जिल्ह्यात मतदान झालं होतं, त्यामध्ये जे आमच्याकडे एंड ऑफ पोल फायनल जे आकडे आलेले आहेत ते आहे 69.12% एवढं मतदान झालेलं आहे. यामध्ये कळवण विधानसभा मतदारसंघात जिल्ह्यात सर्वात 78.43% एवढं मतदान झालेलं आहे. मतदानाच्या नंतर मतदान यंत्रे जे आहे ते संबंधित विधानसभा मतदारसंघाचे स्ट्रॉंग रूममध्ये 3 लेअर सिक्युरिटी म्हणजे त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्थेत CCTV निगराणीखाली ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यासोबतच स्ट्रॉंग रूम मध्ये त्यांना ठेवताना पण जे प्रतिनिधी होते, सर्व पक्षाचे प्रतिनिधी होते, त्यांच्यासमोर हे ठेवण्यात आल्यानंतर त्यांना सील करण्यात आलेलं आहे. जे स्ट्रॉंग रूम आहे त्याचे बाहेर सर्व जागावर CCTV coverage साठी कॅमेरे लावण्यात आलेले आहे. जे पॉवर बॅकअप सोबत त्यांची फीड जे आहे ते सेंट्रली दिलेली आहे त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर, आणि जिथे ते फीड आहे तिथे पण 24 आवर्स जे पक्ष आहे किंवा उमेदवार आहे त्यांचे प्रतिनिधी यांचे बसण्याची आणि ते चेक करण्याची सुविधा पुरवण्यात आलेली आहे. मतमोजणीचा दिनांक व वेळ असा प्रकार आहे. 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून मतमोजणी संबंधित विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी होईल. मतमोजणीचे जे प्रतिनिधी आहे, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना टेबल निहाय प्रत्येक टेबलावर एक मतमोजणी प्रतिनिधी नेमता येईल. सदर प्रतिनिधी 18 वर्षापेक्षा अधिक वयाचा असावा. तसेच केंद्र राज्य शासनाचे मंत्री किंवा खासदार किंवा आमदार किंवा महापौर किंवा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे सभापती, अध्यक्ष शासकीय महामंडळे उपक्रम यांचे अध्यक्ष, सदस्य, शासन अनुदानित संस्थांमधील व्यक्ती तसेच अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, रास्त भाव दुकानाचे व्यापारी यांना मतमोजणी प्रतिनिधी म्हणून नियुक्त करता येणार नाही. मतमोजणी केंद्रात प्रवेशासाठी संबंधित प्रतिनिधीचे ओळखपत्र निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ह्याच्यासोबतच जे मतमोजणीसाठी जे प्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही ॲडव्हान्समध्ये सूचना दिलेली आहे आणि आता प्रत्येक आरोप पण त्यांच्या स्तरावरून देतील की त्यांना फक्त 17C ची एक प्रत त्यांना आणायची आहे, त्यांचे ओळखपत्र आणि त्यांची 17C ची एक प्रत, त्यांना लिहिण्याचं साहित्य आणि त्यांना ब्लँक पेपर आहेत किंवा ब्लँक नोटबुक आहे ते आम्ही आतच पुरवणार आहे. येताना बाकी काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस किंवा कोणताही इतर साहित्य त्यांना अलाउड नसणार आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी मुकुंद बाविस्कर, nashik.